नमस्ते, Bless All Reiki healing चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. रेकी रेकी हा एक जापनीज शब्द आहे. याचा अर्थ युनिव्हर्सल लाईफ फोर्स एनर्जी किंवा वैश्विक प्राणशक्ती. याला कॉस्मिक एनर्जी असंही म्हणतात. ही शक्ती प्रत्येक सजीवामध्ये अस्तित्वात असल्यामुळेच आपले जीवन सुरळीतपणे चालू आहे. आता एक प्रश्न पडतो की जर ही शक्ती प्रत्येकामध्ये ऑलरेडी अस्तित्वात आहे तर मग रेकी शिकण्याची गरज काय? रेकी हिलिंग सिस्टीम या प्राणशक्तीचे पुनर्जागरण करते आणि या शक्तीला अधिक उन्नत बनवते किंवा अपलिफ्ट करते आणि हे काम रेकी शक्ती हातांच्या माध्यमातून चॅनलाइज करून केलं जातं. रेकी अट्युनमेंटनंतर हिलर स्वतःचे किंवा इतरांचे हस्तस्पर्शाने किंवा दूरस्थ पद्धतीने सिम्बॉल्सचा उपयोग करून डिस्टन्स हिलिंग करू शकतो. रेकी ही दिली जात नाही तर ही ग्रहण केली जाते, घेतली जाते. क्लायंटला जेवढ्या प्रमाणात या शक्तीची गरज आहे तेवढ्या प्रमाणात ही शक्ती ग्रहण केली जाते. रेकीला स्वतःचा एक कॉन्शियसनेस किंवा प्रज्ञा आहे, त्यामुळे जिथं जिथं रेकीची गरज आहे त्या एरियामध्ये रेकी पोहोचते आणि हिलिंग करते. रेकी हिलरला यासाठी स्वतःची एनर्जी वापरावी लागत नाही. रेकी हिलर्स हे फक्त ब्रह्मांडातून येणाऱ्या रेकी एनर्जीला इन्व्होक करतात आणि क्लायंटकडे चॅनलाइज करतात. म्हणजेच रेकी हिलर हा फक्त एक मीडियम असतो किंवा माध्यम असतो. रेकी शक्तीला चॅनलाइज होण्यासाठी टाईम, स्पेस, मटेरियल कशाचेही बंधन नाही आहे. रेकी ऊर्जा ही आपण पास्ट, प्रेझेंट, फ्युचर कुठल्याही सिच्युएशनसाठी पाठवू शकतो. तसेच कपडे, दगड, माती, काच कुठल्याही माध्यमातून ती क्लायंटपर्यंत कुठलाही अडथळा न येता अगदी सहजपणे पोहोचते. ती सगळीकडे ॲक्सेसेबल आहे. रेकी ही ब्रह्मांडाकडून मानवाला मिळालेली एक डिव्हाइन गिफ्ट आहे. रेकी हिलिंग हे टेक्निक अतिशय सिंपल, सहज, कोणीही कुठेही करू शकेल असे आहे. त्यासाठी कुठलेही रूल्स, रेग्युलेशन, डूज किंवा डोंट्स बिलकुल नाहीत. आपण रेकीला अनुभवू शकतो आणि आपला या एनर्जीवर विश्वास नसला तरीही ही ऊर्जा तिचं काम अतिशय प्रभावीपणे करते. रेकीशी जोडलं जाणं म्हणजे स्वतःच्या मूळ स्रोताशी किंवा सोर्सशी जोडलं जाणं. तर आजसाठी इतकंच. धन्यवाद. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.